चला वहिनी, लवकर चला, शेतातला मालक दंगा करतोय, उशिराने गेला तर. अहो वहिनी, एकच मिनिट थांबा जरा, एक पाण्याची बाटली घेतो. मालक पाणी प्यायला जाऊ देत नाही हो, लई जोराने तहान लागते बघा, लई ऊन आहे. होय बघा वहिनी, बरोबर बोलायला लागलाय. घ्या घ्या एक पाण्याची बाटली. काल तर मी तहानाने मेलेच असते बघा. तिकडे एक भाऊजी होते, त्यांनी मला पाणी दिलं म्हणून मी वाचलो, नाहीतर बिन पाणीचंच गेले असते मी. काय गं ये, ये डब्बा घेऊन कुठे चाललीस? तुझी आई मेल्या, तिथे घेऊन चाललाय डब्बा. काय गं ये फुकणे, तुला मी सरळ विचारायला लागलो ना, सकाळी सकाळी डब्बा घेऊन कुठे चाललीस, तर तू माझ्या आईलाच मारायला उठलीस काय काय? हे बघ, सकाळी सकाळी माझ्या नादी लागू नकोस, मला पहिलाच उशीर झालाय आणि नंतर तुलाच महाग पडणार बघ. मी तुला सरळ विचारायला लागलोय, हे डब्बा घेऊन तू कुठे चालली आहेस? शेतात चाललोय कसपट काढायला. काय गं ये भटक भवानी, तू काय घरात उपाशी मारा लागलीस काय? तुला कामावर जायला लागलंय लोकांचे कसपट काढायला? होय, मी उपाशी मारा लागलोय. तुने आजपर्यंत माझ्यासाठी केलंयच काय? ठीक आहे, मी आजपर्यंत काहीच नाही केलं. मग जी ही साडी तू नेसली ही कुठून आली? ही साडी? ही साडी तर माझ्या माहेरून आली, माझ्या भावाने घेऊन दिली मला. ठीक आहे, मग ही जी भांडी कुंडी आहेत हे कुठून आलेत? हे भांडी? हे भांड्या तर माझ्या माहेरून आल्यात, माझ्या लग्नात माझ्या आई वडिलांनी दिले होते. ठीक आहे, मग हे जे तुझ्या हातात डबा आहे हे कुठून आला? हे डबा? हे डबा तर माझ्या माहेरून आलाय, माझी आई घेऊन दिली आहे मला. ठीक आहे, आणि ह्यो ह्यो जे तुझा कार्ट्या आहे ह्यो कुठून आला? हे पण माझ्या माहेरून आलाय. अरे अरे अरे, होय होय, हे पण सांगून टाक माहेरूनच आलाय म्हणून. नाही, हे तुझंच आहे. नाही नाही, हे सांग की माहेरून आणलंय, ह्याला पण माहेरून आणलंय म्हणून.
हे बघ, उगाचच कामावर जायच्या वेळी माझं डोसकं खराब करू नकोस. पहिलाच मला लई उशीर झालाय, सरक बाजूला. पहिला मला सांग, तू शेतात का जायला लागल्यास? तू काय घरात बिना पाण्याचा मरा लागलीस? तुला खायला नाही मिळायला लागलं ग जे तू कामावर चाललीस? होय, मी बिन पाण्याचं मरा लागलोय म्हणून कामावर चाललोय. या सगळ्या घराचा ओझा माझ्या पाठीवर ठेवलाय तुम्हा सगळ्यांनी मिळून. काय ग हे फुकणे, हे काय घर उचलून तुझ्या पाठीवर ठेवलंय काय तुझी पाठ दुखायला? घर नाही पाठीवर ठेवलं. मी कितीदा सांगितलं मला बांगड्या घालायच्या आहेत, मला पैसे दे, मला पैसे दे, मला बांगड्या घालायच्या आहेत, मला बांगड्या भरायच्या आहेत, दे पैसे, दे पैसे. एक वर्ष झालं मी बिन बांगड्याचं फिरायला लागलोय. का बांगड्या घालून काय अमेरिकेला जाणार आहेस? नाही, तुझ्या आईच्या लग्नात जाणार आहे. सरळ बोला लागलोय, समजून घे. उगाचच कशाला पाय आडवे घालायला लागलाय सकाळी सकाळी. उगाच माझं डोसकं खराब करू नकोस. सरक बाजूला, मला जायला दे कामाला. अगं हे फुकणे, लई जास्त तुझं तोंड चाललंय की चपर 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 चपर. पटकन तिथं डबा ठेव आणि आत बस. घरचे तर काम हिला होत नाही आणि बाहेर काम करायला जाते म्हणा. घरातले काम करायला मी कामवाली बाई ठेवतो. खरं मी कामावर जाणार म्हणजे जाणार. तू पण मला सोडून गेला तर चालतंय आता मला. मी एकटी सांभाळेन माझ्या मुलांना. अजिबात मला आता कोणाची काळजी नाही. मी आता काम करून पैसे कमवणारी झालोय. अगं हे फुकणे, लई जास्त आवाज करू नकोस, नाहीतर एक कानाखालीच लावतो तुझ्या, खन्नकनी आवाज येईल. अहो वहिनी, तुम्ही येणार आहे का नाही? तुमच्यामुळे मला उशीर व्हायला लागलाय. ओ वहिनी, तुम्ही जावा, ती नाही येणार आज. काय हो, तुम्हाला जायचं नसलं तर मला कशाला सांगितलं की मी येतो म्हणून? तुमच्या नादात मला उशीर झालं की आजचा पगार कोण देणार मला? तुम्ही? माझी बायको म्हणाली जर की तुम्ही मिळून विहिरीत उडी मारूया तर काय तुम्ही माझ्या बायकोबरोबर उडी मारणार? मी का उडी मारू तुझ्या बायकोबरोबर? मग कशाला सांगा लागलीस की तुझ्या बायकोबरोबर जाणार होतो, मला उशीर झालं. तुला माहीत नाही का रस्ता कधी बघितली नाहीस काय? काय जा. हो जातो. पहिलाच सांगायचं नाही काय? उगाच मी कशाला थांबले असते, तेव्हाच गेलो असतो की. तुमच्या नादात मला उशीर झालं. आता कशाला इथं भूतासारखं उभारल्यास? तुझी काय आरती काढू? चला आत पटकन आणि माझ्यासाठी शेंगतेलचे पराठे कर.
होय, करतो की तुझ्यासाठी. शेंगतेलचे नाही, पेट्रोलचे करतो, पेट्रोलचे. तू सरळ माझ्यासाठी पराठे आणतेस की तुला प्रसाद पाहिजे? तुला प्रसाद द्यायला येत आहे तर मला आशीर्वाद द्यायला येत आहे. पुन्हा माझ्या रस्त्यात आलास तर बघ. किती खतरनाक झाली रे माझी बायको.